ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र रक्ताच्या थारोळ्यातला अर्जुनला बघून सायली धडपडत जाऊन त्याला मिठीत घेऊन प्रेम व्यक्त करणार आहे. खूप जबरदस्त मालिकेमध्ये ट्विस्ट येणार आहे आणि इथूनच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपुष्टात येणार आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे आता अर्जुन अस्वस्थ असतो. सायलीशिवाय जगण्याची त्याला इच्छा होत नसते. यातच आता अर्जुनच्या आयुष्यामध्ये असं काही घडतं की ज्यामुळे सायलीला आपलं आपलं त्याच्यावरील प्रेमाची जाणीव होणार आहे आणि या सगळ्यामध्ये जबरदस्त मालिका टर्न घेणार आहे. यातच सायलीच्या ओळखीचा एक नवीन पैलू पूर्णाजीला सापडणार आहे. म्हणजे प्रतिमा जिवंत आहे आणि प्रतिमाची मुलगी ही तन्वी नाही हे अर्धसत्य पण समजणार आहे. त्यामुळे मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती आलेली आहे. पण अर्जुन रक्ताच्या थारोळ्यात कसा पडला, त्यानंतर सायलीने आपलं प्रेम कसं व्यक्त केलं, पूर्णाजीला प्रिया तन्वी नसल्याचं कसं समजलं आणि या सगळ्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपुष्टात कसं आलं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता सायली विचार करते की एकच दिवसाचा वेळ आहे तर आपण इकडे अर्जुन सरांना सोडून निघून जाऊया. सध्या तरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपते, मग कुसुमताईकडे राहायला जाऊ. बाकी काय घरच्यांना सांगायचं हे नंतर बघूया, पण सध्या तरी मला कुसुमताईकडे जायलाच पाहिजे असं म्हणत सायली घर सोडून जाते. अर्जुन ज्या वेळेला उठतो तेव्हा सायलीची चिठ्ठी बघून अर्जुनला जबरदस्त धक्का बसलेला असतो. अर्जुन विचार करत असतो की सायली मला सोडून जाऊ नाही शकत. सायलीला सुद्धा हे घर सोडून जाणं खूप कठीण वाटत असतं. तिला सुद्धा या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास होत असतो, पण तरीसुद्धा आपल्या मनावरती दगड ठेवून दगड ठेवून सायलीला ते घर सोडून जाणं भाग असतं. त्यामुळे सायली ते घर सोडून निघते. अर्जुन आता सकाळी उठतो आणि सायलीची चिठ्ठी वाचतो. सायलीची चिठ्ठी वाचल्यावरती अर्जुनला खूप धक्का बसतो. यात सुद्धा सायलीने बरोबर घरच्यांना काय सांगायचं हे पण लिहून ठेवलेलं असतं. त्याच्यामध्ये असतं की मी कुसुमताईच्या घरी जाते असं सगळ्यांना सांगा. अचानक कुसुमताईची तब्येत बिघडली आणि त्यामुळे मी त्या घरात चालले असं तुम्ही घरच्यांना सांगितलं तर घरच्यांना वाईट नाही वाटणार आणि त्यांना त्रासही नाही होणार. त्यामुळे तुम्ही घरच्यांना असंच सांगा की मी कुसुमताईच्या घरी गेलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. सगळ्यात महत्त्वाचा धक्का बसतो तो म्हणजे अर्जुनला. अर्जुनला धक्का बसतो आणि तो विचार करतो नक्की हे काय घडतंय, सायली अशा अचानक मला सोडून तरी गेल्या कशा आणि घरच्यांना मी काय सांगू. अर्जुन तडक खाली येत. तोपर्यंत इकडे आता नागराज आणि प्रिया या दोघांचं कारस्थान समोर आलेलं असतं. नागराज आणि प्रिया यांनी एका डेड बॉडीवरती जो हार ठेवलेला असतो किंवा जी त्यांनी चेन ठेवलेली असते ती चेन समोर आलेली असते आणि रविराज या दोघांना जाब विचारायला येतात. रविराज म्हणतात आत्ताच मला इन्स्पेक्टर साहेबांनी बोलवलं होतं. इन्स्पेक्टर साहेबांनी मला बोलवलं आणि त्यांनी मला एका डेड बॉडीवरती आपल्या प्रतिमाची चेन असलेली डेड बॉडी दाखवली, पण मला माहिती आहे ही डेड बॉडी प्रतिमाची नाही आहे. या सगळ्यामध्ये कोणाचा हात आहे हे मला सत्य समजलेलं आहे. पोलिसांपर्यंत खबरबात कुणी पोचवली हे पण मला कळलेलं आहे आणि ती चेन चोरली कुणी हे पण मला कळलंय. यावरती नागराज म्हणतो दादा तू माझ्याकडे काय बघतो आहेस. यावरती रविराज म्हणतो हे सगळं तुझंच कारस्थान आहे. अजूनही प्रियावरती रविराजांना संशय आलेलाच नसतो.
कारण प्रिया असं काही करेल असं रविराजांना वाटतच नसतं. त्यांचा प्रियावरती पूर्ण विश्वास असतो. त्यावरती नागराजला रविराज म्हणतात, तू हे सगळं केलंस ना, स्टोर रूममध्ये प्रतिमाच्या वस्तू आहेत या तुला माहिती होतं ना, तू का माझ्या प्रतिमाला जिवंत असताना सुद्धा मारण्याचा प्रयत्न करतो आहेस, तू का सगळं हे केलंस याचं मला उत्तर पाहिजे, असं म्हणत नागराजची कॉलर धरली जाते. नागराज म्हणतो, दादा ऐक ना, दादा ऐक ना, खरंच मी काही नाही केलेलं आहे, अरे ऐक तरी, या सगळ्यामध्ये मी एकटा नाही आहे, असं म्हणत त्याने आता परत एकदा मोठा स्फोट केल्यावरती सुमन म्हणते, काय बोलताय तुम्ही दोघंजणं, त्या दिवशी त्या स्टोर रूममधून प्रतिमा वहिनींच्या वस्तू काढून आणताना मी पाहिलंय, तुम्ही दोघंजणं हे बघत होतात. त्यावरती नागराज म्हणतो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही दोघंजणं होतो ना सुमन, मग मी एकट्यावरती माझा आरोप कसा काय, मी एकटा हे कसं करू शकतो, माझ्यासोबत प्रिया पण होती, असं म्हणत नागराजने केलेला गौप्यस्फोट खूप भयानक असतो. प्रिया आता हादरते. नागराज म्हणतो, तन्वी पण माझ्यासोबत होती. प्रियाचा आता एक चेहरा रविराजांच्या समोर येतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आता खाली येऊन कल्पनाला सांगतो की इकडे सायली कुसुमताईला भेटायला गेली, कुसुमताईंची तब्येत बरी नाहीये. यावरती कल्पना म्हणते, अचानक कुसुमताईंची तब्येत कशी बिघडली? त्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, मला काही माहीत नाहीये. मग अर्जुन चैतन्याची भेट घेतो. चैतन्याला तो सांगतो, हे बघ मिसेस सायलीने मला चिठ्ठी लिहून ठेवली. त्यावर चैतन्य म्हणतो, तू एक काम कर ना, त्यांना फोन कर, फोन करून कुसुमताईंशी बोल आणि मग मिसेस सायलींसोबत काहीतरी ठरवून घे की, असं म्हणत अर्जुन फोन लावतो. पण इकडे सायली काही फोन उचलत नाही, कारण सायलीला अर्जुनपासून लांब गेल्यानंतर पुन्हा एकत्र येण्यामध्ये काही पॉईंट वाटत नाही. अर्जुन म्हणतो, आता काय करायचं? चैतन्य त्याला आयडिया देतो, तू एक युक्ती कर ना, पुन्हा हे कॉन्ट्रॅक्ट री ओपन कर आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये क्लॉज वेगळे टाकून पुन्हा ते कॉन्ट्रॅक्ट वाढव ना, असं आपण वकिली पेशामध्ये करतोच की. यावरती अर्जुन म्हणतो, तू म्हणतोयस ते मला पटतंय, आपण असंच करूया, पण त्यासाठी सायलींची भेट होणं गरजेचं आहे ना. यावर चैतन्य म्हणतो, ठीक आहे, सायली तुझा फोनच उचलत नाहीये, तुझ्याशी बोलायला मागत नाहीये, मग काहीतरी युक्ती अशी करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला सायली धावत पळत तुझ्याकडे येईल, असं काहीतरी करायला पाहिजे आणि त्यानंतर हा क्लॉज वाढवून लग्नाचं हे वाढवायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, तू म्हणतोयस तर ठीक आहे, असं म्हणत आता मात्र इकडे चैतन्य कुसुमला फोन करतो. कुसुमला फोन करून चैतन्य सांगतो, कुसुमताई इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. कुसुम म्हणते, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? चैतन्य म्हणतो, अर्जुनची जरा तब्येत बिघडली. कुसुम म्हणते, तुम्ही मला फेकाफेकी करू नका, इथे सायली आले म्हणून तुम्ही असं बोलताय ना. चैतन्य म्हणतो, नाही खरंच नाही, ऐका तरी कुसुमताई. यावरती मग मात्र आता कुसुम म्हणते, मला तुमचं काही ऐकायचं नाहीये, तुमचं सगळं कारस्थान मला माहिती आहे, सायली अर्जुनचा फोन उचलत नाही म्हणून तुम्ही हे सगळं करताय ना. चैतन्य म्हणतो, नाही कुसुमताई ऐक तरी. आता फोन कुसुम ठेवून देते. चैतन्य अर्जुनला म्हणतो, या कुसुमताई आपलं काही ऐकायला तयारच नाही आहेत, ह्या आपलं काही ऐकूनच घेत नाही आहेत, काय करायचं आता? अर्जुन म्हणतो, आता मला काहीतरी करायलाच पाहिजे आणि दोघं जण विचारच करत असतात. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती सायली म्हणते, कुसुमताई कुसुमताई कुणाचा फोन होता? कुसुम म्हणते, ते सगळं जाऊ दे. सायली म्हणते, काय झालं कुसुमताई बोल ना. कुसुम म्हणते, चैतन्याचा फोन होता, या सगळ्यामध्ये नाटक करायला त्यांनी फोन केला होता. यावर सायली म्हणते, नाटक? कसलं नाटक? कुसुम म्हणते, काही नाही, अर्जुनची तब्येत बिघडले, तो खाली कोसळलाय, त्याला लागलंय, असं काहीतरी सांगत होता.
तुझं फोन उचलत नाहीस ना, म्हणून हे सगळं नाटक चालू आहे. सायली म्हणते, नाही कुसुमताई, मला ताबडतोब तिकडे जायला पाहिजे, मला अर्जुन सरांची भेट घ्यायला पाहिजे. कुसुम म्हणते, खबरदार तू इकडे गेलीस तर, एकदा हे पाश तोडून आलेस, आता पुन्हा तू तिकडे जाऊ नकोस. यावरती सायली ऐकायला तयार नसते. धावत पळत सायली अर्जुनला भेटायला निघते. कुसुम तिच्या एक थोबाड देते, थांब सायली, आता इथे थांबायला पाहिजे, अर्जुनला काहीही झालं तरी तुला तिकडे जाता येणार नाही, आता अर्जुन तुझी प्रायोरिटी नाही आहे, तू त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते आहेस. पण सायली कुसुमचा ही आज्ञा पण धुडकावते आणि धावत अर्जुनला भेटायला निघते. आता मात्र सायली धावत पळत घरी येते. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये असतो. इकडे कल्पना पूर्णाजी दोघी जणी असतात. तोपर्यंत पूर्णाजीला रविराजांचा फोन आलेला असतो. रविराजांचा फोन येत प्रतिमाच्या डेड बॉडीच्या इकडे प्रतिमाचं लॉकेट सापडलंय. नागराज आणि तन्वी, तो तन्वीचं नाव घेतोय. तन्वी असं का करेल? पूर्णाजीच्या मनामध्ये प्रियाविषयी संशय निर्माण होतो. तोपर्यंत सायली आलेली असते. सायली आल्यावर ती कल्पना म्हणते, काय झालं सायली? त्यावरती सायली म्हणते, अर्जुन सर कुठे आहेत? आणि धावत ती वरती जाते. अर्जुन आपल्या बेडवरती झोपलेला असतो. त्यावेळेला चैतन्याने सांगितलेलं सायलीच्या डोळ्यासमोर येतो की अर्जुन रक्तबंबाळ झालाय आणि तो पडला आहे. धावत जाऊन अर्जुनला आता सायली मिठी मारते आणि सर काय झालं तुम्हाला, असा वेंधळेपणा करत जाऊ नका, तुम्हाला काही झालं तर मी नाही जिवंत राहू शकत, असं म्हणत सायली आता अर्जुनला बिलगते. त्याच वेळेला अर्जुनला सायलीचं प्रेम समजतं आणि मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. रक्ताच्या थारोळ्यात अर्जुन आहे असं समजून सायलीने आपलं प्रेम व्यक्त केलंय. सुभेदारांच्या घरामध्ये थरार नाट्यरंगत अर्जुन सायली कायमचे एकत्र आलेत, तर प्रियाबद्दलची संशयाची सुई पूर्णाजी आणि रविराज यांच्या मनामध्ये पडली आहे.